मित्रांनो, laxmichya paulanni या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, घरातील सर्वजण हे हॉलमध्ये बसलेले असतात. त्यावेळी सरोज ही सर्वांसमोर एक हार अद्विकला दाखवते आणि म्हणते, जेव्हा चांदेकर ज्वेलर्सची सुरुवात ही तुझ्या पणजोबाने केली होती त्यावेळी हा हार बनला होता. कला पण अद्विकच्या बाजूला उभा राहून ऐकत असते. पुढे सरोज अद्विकला म्हणते, या हारच्या डिझाईनमध्ये काही नवीन बदल करायचे आहेत. अद्विक हा सरोजला ठीक आहे म्हणतो आणि तो हार तिच्या हातातून घेऊन कलाला म्हणतो, खरे हा हारामध्ये नवीन डिझाईन करायचे आहेत लागण्यास सांगतो. त्यावर सरोज अद्विककडे रागाने पाहत असते. अद्विक पुढे म्हणतो, या हाराची आजची मार्केट किंमत जवळपास वीस ते बावीस लाख असेल. यामध्ये आपण बदल केले तर त्याची किंमत अजून वाढेल. इकडे मात्र नैनाच्या मनामध्ये विचार येतो, सरोजचे पैसे देणे होतील आणि माझे पण अर्ध्यापेक्षा जास्त कामं होतील. कमॉन नैना, कामाला लाग. असे प्रकारे ती हार चोरीचा प्लॅन करत असते. येणाऱ्या भागामध्ये नैना हार चोरू शकेल का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.